महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान मोदी, अमित शहा, योगींच्या सभांचा धुरळा उडणार आहे. भाजपकडून महायुतीच्या प्रचाराचं मेगा प्लॅनिंग सुरू करण्यात आलंय. सभांच्या नियोजनासाठी महाविजय दोन हजार चोवीसच्या बैठकीमध्ये चर्चा करण्यात येते आहे. युवा, महिला आणि शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याची रणनीती आखण्यात येत असल्याची देखील माहिती मिळते आहे. आपण बघतोय सभांसाठी महाविजय दोन हजार चोवीसच्या बैठका सुरू आहेत आणि भाजपकडून प्रचाराचं महाप्लॅनिंग सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा आणि योगी आदित्यनाथ यांच्या सभांचा धुरळा उडणार आहे. लोकसभेसाठी महायुतीच्या जागा जवळपास ठरल्या असल्याची मोठी बातमी समोर येते आहे. भाजप एकतीस, शिवसेना तेरा तर अजित पवार गटाला चार जागा मिळण्याची दाट शक्यता आहे. आज दिल्लीमध्ये होणाऱ्या बैठकीमध्ये फॉर्म्युलावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. या बैठकीसाठी अजित पवार, एकनाथ शिंदे दिल्लीला जाणार असल्याची ही माहिती आहे. दरम्यान पाच ते सात जागेवर अद्याप एक मत झालेलं नाही आहे. त्यामध्ये अमरावती देखील आहे अशी माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी दिली आहे. आपण बघतोय महायुतीचा फॉर्म्युला ठरल्याचं कळतंय. एकतीस भाजप, तेरा शिंदे गट आणि चार अजित पवार गटाला जागा मिळतील.
त्यामध्ये आमची महायुतीचा अंतिम व्हायचा आहे. एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा आम्ही सर्व बसू, आमचं केंद्रीय नेतृत्व बसतील आणि मला वाटतं लवकरच निर्णय होईल.